श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आणि स्वामी भक्तांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि स्वामीमय जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या नऊ ऑगस्टला म्हणजे शनिवारी आलेला आहे रक्षाबंधन. रक्षाबंधन हा आपल्या हिंदू धर्मातील खूप महत्त्वाचा आणि मोठा सण मानला जातो. रक्षाबंधन हा भाऊ बहिणीच्या अतूट प्रेम आणि आपुलकीचा सण आहे. या सणाचे धार्मिक आणि सामाजिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या हातावर राखी बांधून त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते, तर भाऊ बहिणीचे रक्षण करण्याचे वचन देतो. या रक्षाबंधनाच्या दिवशी भगवान विष्णूंनी वामन अवतार घेऊन बळीराजाकडून पृथ्वीचे रक्षण केले होते आणि बळीने विष्णूंना आपले रक्षण करण्याची प्रार्थना केली. त्यानंतर लक्ष्मी देवीने बळीला राखी बांधली आणि आपली रक्षण करण्याचे वचन घेतले आणि म्हणून रक्षाबंधन हा धार्मिक दृष्टीने खूप महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. या दिवशी रक्षाबंधनासोबतच काही महत्त्वाचे नियम देखील पाळले जातात. या दिवशी बहीण आपल्या भावाला राखी बांधण्यासाठी माहेरी जात असते किंवा जिथे कुठे तिचा भाऊ राहत असतो तर तिथे राखी बांधण्यासाठी जात असते. परंतु जेव्हा बहीण भावाकडे राखी बांधण्यासाठी जाते त्यावेळेस तिने आपल्या आईच्या घरून किंवा आपल्या भावाच्या घरून या तीन वस्तू चुकूनही आणू नका. नव्याण्णव टक्के महिलांना माहीत नाही. यामुळे आपल्या पतीचा नाश होतो, लक्ष्मी साथ सोडून जाते आणि आपल्या पतीची प्रगती थांबून घरामध्ये दरिद्रता येत असते. तर अशा कोणत्या तीन वस्तू आहेत ज्या चुकूनही आपल्याला रक्षाबंधनाच्या दिवशी आपल्या आईच्या घरून आणायच्या नाहीत? तसेच या दिवशी कोणत्या रंगाची राखी भावाला या दिवशी बांधू नका. आणि त्याचबरोबर दरवर्षी रक्षाबंधनाला भद्राकाळसुद्धा असतो आणि हा भद्राकाळ अतिशय अशुभ असतो. त्यामुळे या काळामध्ये केलेले कोणतेही जे गोष्टी असतात तर त्या कधीच चांगल्या होत नाही. त्यामुळे भद्रा काळामध्ये रक्षाबंधन करू नये. तर आता भद्रा काळ कोणत्या वेळेस आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहज तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी महत्त्वाची माहिती सांगणार आहे तर ती तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की पहा. यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या समस्यांचा सामना करावा लागणार नाही. तर बघा, लक्ष रक्षाबंधनाचा जो सण आहे तो भाऊ बहिणीच्या अतूट प्रेमाचा सण मानला जातो. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर रक्षासूत्र म्हणजेच राखी बांधत असते आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी, त्याच्या आरोग्यासाठी प्रार्थना करत असते आणि भाऊ देखील आपल्या बहिणीचे नेहमी रक्षण करण्याचे वचन देतो. दरवर्षी रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रकाळ असतो. काही तास जे आहेत ते भद्रकाळाचे मानले जातात. शास्त्रामध्ये भद्रकाळ हा अतिशय अशुभ मानला जातो आणि म्हणूनच चुकूनही भद्रकाळात आपल्या भावाला राखी बांधू नका. यामागे एक कथा सांगितली जाते. असे म्हटले जाते की लंकेचा राजा रावणाने भद्रकाळात आपल्या बहिणीला राखी बांधायला लावली आणि एका वर्षाच्या आत त्याचा नाश झाला. याशिवाय शनिदेवाची बहीण असलेल्या भद्राला ब्रह्मदेवानी शाप दिला होता की जो कोणी भद्रा काळात कोणतेही शुभ का कार्य किंवा मंगल कार्य करेल त्याचे फळ नेहमी अशुभच राहील. म्हणून भद्रकाळामध्ये चुकूनही रक्षाबंधन साजरं करू नये असं आपल्या शास्त्राने सांगितलेलं आहे. आणि म्हणूनच या रक्षाबंधनाच्या दिवशी राखी बांधण्या अगोदर बहीण आणि भावाने दोघांनीही आंघोळ करावी. आंघोळ करणं शक्य नसेल तर स्वच्छ हातपाय धुवून घ्यावे आणि शक्य असेल तर नवीन कपडे घालावे. परंतु बघा, लक्षात ठेवा, शुभ प्रसंगी काळे कपडे घालू नका. कपडे प्रदान केल्यानंतर देवाची पूजा करावी आणि त्याच्यानंतर राखी बांधण्यासाठी ताट तयार करायचं. त्याच्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा, सुपारी, त्यानंतर सोन्याचं एखादी वस्तू, तसेच तोंड गोड करण्यासाठी एखादा गोड पदार्थ, राखी आणि आणि ओवाळण्यासाठी दिवा ठेवावा. पूजा थाळी देवाला समर्पित करायची आहे. भावाच्या मनगटावर राखी बांधण्यापूर्वी एक राखी तुम्हाला तुमच्या देवघरासमोर अर्पण करायची आहे. शक्य असेल तर तुम्ही या दिवशी मारुतीच्या मंदिरामध्ये सुद्धा जाऊन मारुतीला अर्पण करू शकता. यानंतर तुमच्या भावाला पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून बसवा आणि बहिणीचे हे तोंड पश्चिमेकडे असावे. सर्वप्रथम भावाला तिलक लावा, त्याच्यावरती अक्षदा लावा. त्यानंतर काही फुले वगैरे नसतील तर मग तुम्ही अक्षदा टाका आणि नंतर भावाची आरती ओवाळून घ्या. आता तुमच्या भावाला उजव्या हातावरती राखी बांधा आणि नंतर भावाला मिठाई खाऊ घाला. राखी बांधल्यानंतर भावाने आपल्या बहिणीचे रक्षण करण्याचे वचन देखील द्यावे. तीन, मी नेहमी तुझे रक्षण करेन, मी तुझी नेहमी मागणी जी कोणती असेल ती पूर्ण करेन, मी तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करेन.
जर पालक नसतील तर मी पालकांची कमीपणा क पूर्ण करेन. जर वडील नसतील तर मी वडिलांची जागा भरून घेईन. जी आई बनून तुमचे पालनपोषण करेन. तुम्ही तुमच्या बहिणींना भेटवस्तू द्यायची आहे. दोन हजार पंचवीसमध्ये रक्षाबंधनाचा सण कधी साजरा होईल? तर बघा, नऊ ऑगस्टला शनिवार आहे, तर शनिवारच्या दिवशी रक्षाबंधनाचा सण साजरा केला जाणार आहे. पौर्णिमा तिथी आठ ऑगस्टला दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि जी नऊ ऑगस्टला दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांनी संपणार आहे. रक्षाबंधन विधीसाठी शुभ वेळ असणार आहे नऊ ऑगस्टला सकाळी पाच वाजून सत्तेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजेपर्यंत. या वर्षी रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रा हा सावलीत असेल आणि रक्षाबंधनाचा भद्रा सुरू होण्याची वेळ सकाळी पाच वाजून सत्तेचाळीस मिनिटं आहे. नंतर ती दुपारी एक वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत राहील. ही भद्रा पातळात राहते. तथापि अनेक विद्वानांचा असा विश्वास आहे की जर भद्रा पातळात किंवा स्वर्गात राहते तर ती पृथ्वीवर राहणाऱ्या लोकांसाठी अशुभ नाही, ती शुभ मानली जाते. पण अनेक शुभ कार्यात पातळातील जी भद्रा असते ती दुर्लक्षित केली जात नाही. आता जरी या दिवशी भद्रकाळ नसला तरी या दिवशी राहुकाळ जो आहे तो आहे आणि तो पाळायचाच आहे. राहुकाळात सुद्धा कोणते शुभकार्य केले जात नाही. तर बघा, राहुकाळ हे शुभकार्यामध्ये केलेले जे कार्य असते तर ते कार्य यश मिळत नाही त्याच्यामध्ये आणि शुभकार्यामध्ये देखील अडचणी येतात. आणि रक्षाबंधन हा सण अतिशय पवित्र आहे, त्यामुळे या दिवशी जो राहुकाळाचा टाईम असणार आहे तो आहे नऊ ऑगस्टला शनिवारी सकाळी नऊ वाजल्यापासून साडे दहा वाजेपर्यंत राहुकाळ असणार आहे. आणि या काळामध्ये तुम्हाला चुकूनही रक्षाबंधन साजरं करायचं नाही. या व्यतिरिक्त तुम्ही नऊ ऑगस्टला सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही रक्षाबंधन साजरे करू शकता. राहू काळामध्ये भावाला राखी बांधल्याने नेहमीच कुटुंबाचा नाश होतो, म्हणून या वेळेत कधीही भावाला राखी बांधू नका. संपूर्ण कुटुंब हे गरीब होत असते. घरातील लक्ष्मी साथ सोडून जाते आणि घरामध्ये दरिद्रता येते. म्हणून तुम्हाला हा राहू काळ लक्षात ठेवून रक्षाबंधन साजरं करायचं आहे. जर रक्षाबंधन आपण शुभ काळात साजरे केले तर भावावर कधीही दुर्दैव येत नाही. अशा बहिणीचा भाऊ जिथे जाईल तिथे त्याची प्रगती होत असते. तो सर्व काही प्रतिष्ठा, पैसा, संपत्ती कमवत असतो. राहुदोष, पितृदोष, नजरदोष, मंगळदोष सर्व काही दूर राहतात. आणि या रक्षाबंधनाच्या दिवशी भावाला काळी राखी चुकूनही बांधू नका, ते शुभ मानले जात नाही. आणि म्हणूनच भावाच्या मनगटावर तुम्हाला लाल रंगाची राखी बांधायची आहे.
लाल रंग हा नेहमी शुभ मानला जातो. शास्त्रानुसार, वेद आणि पुराणानुसार मानले जाते की जी बहीण स्वतः रक्षाबंधन करत नाही, भाऊ बहिणीच्या घरी येतो, त्या बहिणीला दोष दिला जातो. म्हणून रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणीने भावाच्या घरी जावे अशी परंपरा आहे. मग भाऊ कुठेही असेल, बहिणीने आवर्जून जावे. जर भाऊ तुमच्यासोबत नसेल, परदेशात राहतो, काही कारणास्तव भावाकडे तुम्ही जाऊ शकत नसाल, तर तुम्ही भावाच्या नावाने रक्षाबंधन थाळी, मिठाई, अक्षदा, गणपती बाप्पांना भाऊ माना आणि गणपतीच्या कपाळावर चंदनाचा टिळक लावून भावाच्या नावाची जी राखी आहे ती बाप्पांना अर्पण करावी. यामुळे ती राखी तुमच्या भावाच्या मनगटावर आपोआप पोचत असते. अशी राखी हृदयात बांधलेली, खऱ्या भक्तीने बांधलेली स्वतः देवाच्या बरोबरीची बनते. आता बघा, या रक्षाबंधनाच्या दिवशी अशा कोणत्या तीन वस्तू आहेत ज्या महिलांनी चुकूनही आपल्या माहेरातून आणू नये किंवा आपल्या भावाकडून आणू नये. त्यामध्ये पहिली वस्तू आहे ती म्हणजे झाडू. झाडू बघा, माता लक्ष्मीचा वास असतो. जेव्हा मुलगी माहेराहून सासरी येते तेव्हा चुकूनही तिला झाडू खरेदी करून देऊ नये. एखादा झाडू घरात असेल तर तो सुद्धा देऊ नये. जर असं मानलं जातं की मुलीला सासरी पाठवताना झाडू देऊन पाठवलं तर तिचा आनंद हिरावून घेऊ जातो आणि तिचा संसार कधीच सुखी होत नाही. तिचे दिव जीवन जे आहे ते दुःखाने भरलेले राहते. म्हणून चुकूनही झाडू तुम्हाला मुलीला द्यायचा नाही. आणि स्त्रियांनी सुद्धा लक्षात ठेवा, ही वस्तू तुम्ही चुकूनही माहेरातून घेऊन येऊ नका. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे टोकदार वस्तू. मग त्यामध्ये सुरी असेल, चाकू असेल, ब्लेड असेल, कात्री असेल, यासारख्या टोकदार आणि धारदार वस्तू ज्या आहेत त्यासुद्धा महिलांनी अजिबात माहेरातून चुकून आणायच्या नाहीत. असं म्हटलं जातं की मुलगी सासरी जा जात असताना सुई किंवा धारदार वस्तू त्याच्यासोबत देऊ नये. बघा, मुलीला निरोप देताना जर आपण या गोष्टी दिल्या तर मुलीला नात्यात गोडवा येण्याऐवजी कडुता येते आणि त्यामुळे या दिवशी तुम्हाला या गोष्टी आवर्जून टाळायचा आहे. तसेच जेव्हा भाऊ या दिवशी बहिणीला भेटवस्तू देतो तर त्यामध्ये सुद्धा अशा टोकदार वस्तू ज्या आहेत त्या भेटवस्तू म्हणून चुकूनही घेऊ नका. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे लोणचे. असं मानलं जातं की मुलीला सासरी पाठवताना कधीही लोणचं देऊ नये, याचा तिच्या आयुष्यावरती नकारात्मक परिणाम होत असतो. नातेसंबंध बिघडू शकतात. लोणच्याची चव आंबट असल्याने ते भेट देणं योग्य नाही. यामुळे नात्यामध्ये अडचणी निर्माण होतात. नवरा बायकोमध्ये अनेक समस्या उद्भवतात आणि त्यामुळेच चुकूनही लोणचं जे आहे ते आपल्या आईकडून आणू नका. रक्षाबंधनाच्या दिवशीच नाही तर इतर दिवशी देखील तुम्हाला हे नियम पाळायचे आहेत. त्याचबरोबर पुढची वस्तू आहे ती म्हणजे चाळणी. मुलगी जेव्हा सासरी येते तेव्हा तिला पिठाची चाळण चुकूनही देऊ नका. असे म्हणतात की रक्षाबंधनाच्या दिवशी आई आपल्या मुलीला काहीतरी गिफ्ट करते तेव्हा त्यामध्ये अनेक गोष्टींचा समावेश असतो आणि त्यात एक चाळणी देखील असते. मात्र चाळणी भेट देणं योग्य मानलं जात नाही. सासरी चाल चाललेल्या मुलीला पिठाची चाळणी दिल्याने जीवनात अडचणी येऊ लागतात. त्यानंतर पांढरी साडी, पांढऱ्या रंगाचे कपडे, चप्पल यासारख्या वस्तूसुद्धा भेट द्यायच्या नाहीत. आणि स्त्रियांनीसुद्धा या गोष्टीकडे लक्ष ठेवायचं की आपल्या माहेरातून दिल्या तरी या गोष्टी, या वस्तू आपल्या माहेरातून आणू नका. याचा वाईट परिणाम तुम्हालाच भोगावा लागू शकतो. त्याचबरोबर या दिवशी जेव्हा स्त्रिया आपल्या माहेरी जाणार आहेत तेव्हा माहेरी गेल्यानंतर गोडाधोडाचा स्वयंपाक केला जातो. तर रक्षाबंधनाच्या दिवशी कांदा न घालता अन्न शिजवावे, कारण दैवी शक्ती या दिवशी पृथ्वीवरती येतात. तो त्याच्या भक्तांना राखी बांधण्यासाठी पृथ्वीवर येतो आणि यामुळेच त्यांना अन्न देतो. अशा पद्धतीने भावाच्या आतमध्ये देव राहतो. म्हणूनच या दिवशी लसूण, कांदा, मांस, मच्छी, दारू, सिगारेट, गुटखा यासारख्या वस्तू ज्या आहेत त्या खाऊ नये, अन्यथा रक्षाबंधन याचे पुण्यफळ तुम्हाला मिळणार नाही. यामुळे बघा, जे रंग घालायचे आहेत रक्षाबंधनच्या दिवशी, लाल, पिवळा जे काही तुमच्याकडे असतील तर एखादा गोड पदार्थ बनवून जेणेकरून बहीण भावाच्या नात्यात रंग येतील आणि त्यांचे नाते हे अतूट राहील. तर बघा, ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती, ती मी पोचवली. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशा छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.